वॉरेन हेस्टिंग्ज आणि lordhesting यांच्यामध्ये विद्यार्थ्यांना कन्फ्युजन होतं. तर लक्षात घ्या, बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल हा वॉरेन हेस्टिंग्ज होता. सतराशे बहात्तर पासून ते सतराशे शहाऐंशी ही वॉरेन हेस्टिंगची कारकीर्द होती. तर लॉर्ड हेस्टिंग त्यानंतर आलेला गव्हर्नर जनरल होता. त्याची कारकीर्द आपण पाहिली तर ती आहे अठराशे तेरा पासून ते साधारणतः अठराशे तेवीस पर्यंत. तर लॉर्ड हेस्टिंगच्या कार्यकाळामध्ये कोणकोणते महत्वाचे निर्णय घेतले गेले ते आपण पाहूया आज. बघा, त्याच्या काळामध्ये अठराशे तेराचा चार्टर ॲक्ट संमत करण्यात आला. त्याचबरोबर त्यानं त्या ठिकाणी भारतात सर्वोच्चतेचा दावा केला, म्हणजेच ब्रिटिशांची सत्ता भारतात ही सर्वोच्च आहे ही भूमिका घेणारा पहिला गव्हर्नर जनरल lordhesting होता. याचबरोबर पेंढाऱ्यांचं उन्मूलन लॉर्ड हेस्टिंगच्याच काळामध्ये झालं. तर तिसरं इंग्रज मराठा युद्ध हे हेस्टिंगनंच या ठिकाणी लढलं गेलं. आपल्याला माहिती असेल की अठराशे ते अठराशे अठराला मराठ्यांचा पराभव या ठिकाणी लॉर्ड हेस्टिंगच्या द्वारे केला गेला. त्याचबरोबर इंग्रज नेपाळ युद्ध जे आहे अठराशे चौदा पासून ते अठराशे सोळा मध्ये या ठिकाणी झालं. हे त्या काळामध्ये लॉर्ड हेस्टिंगच गव्हर्नर जनरल होता. आणि अठराशे सोळाला सिगोलीचा तह झाला, ज्या तहाच्या माध्यमातून हे युद्ध समाप्त झालं आणि या सिगोलीच्या तहाच्या माध्यमातून गोरखा लोकांचा ब्रिटिश सैन्यामध्ये सहभाग या ठिकाणी झाला. याचबरोबर मुंबई प्रेसिडेन्सीची स्थापना अठराशे एकोणीसला हा या ठिकाणी लॉर्ड हेस्टिंगनं केले आणि मुंबई प्रेसिडेन्सीचा पहिला गव्हर्नर म्हणून या ठिकाणी मॉन्स्टर एल्फिन्स्टनची नियुक्ती लॉर्ड हेस्टिंगद्वारेच करण्यात आली. याचबरोबर मुंबई आणि मद्रास प्रेसिडेन्सीच्या ग्रामसभेला न्यायदानाचा अधिकार हा लॉर्ड हेस्टिंगच्याच काळामध्ये या ठिकाणी मिळाला. आणि थॉमस मनरो जो आहे, ज्यानं रयतवारी महसूल व्यवस्था ही भारतामध्ये आणली, तर ती लागू करण्याचं श्रेय लॉर्ड हेस्टिंगला त्या ठिकाणी जातं. तर या पद्धतीची ही लॉर्ड हेस्टिंगची कारकीर्द महत्वाची आहे, परीक्षेच्या दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट आहे.